नमस्ते, आज मी तुम्हाला अर्जंट आलेला घागरा ब्लाऊज फिटिंग कसा करायचा ते दाखवते. आज माझ्याकडे एक घागरा ब्लाऊज आला आहे, ते फिटिंग करून द्यायचं आहे. त्यांना म्हटलं अर्धा तासामध्ये या. त्यासाठी मी आता या ठिकाणी बघा फिटिंग करायला ब्लाऊज घेतलं आणि या ठिकाणी पूर्ण ब्लाऊज चेक केला की बाबा फिनिशिंग कशी आहे, कुठे उसवलेला तर नाही ना, सगळं चेक केलं. चेक केल्यानंतर मग या ठिकाणी बघा मी मागचा टक्स घ्यायला घेतला, तर गळा उंचीच्या खाली मागचा टक्स घेतला. दोन्ही साईडला अंतर बघितलं, कारण की गळा खूप पसरट आहे. तर मग या ठिकाणी बघा आता मला अंतर बघायचं, तर मी हुकलुकच्या पट्टीपासून या ठिकाणी बघा 5 इंचावरती अंतर घेतलं, कारण की गळा पसरट आहे आणि त्याची उंची गळा उंचीच्या खालीच ठेवली. तर उंची याची 4 इंच टक्स उंची मागच्या साईडला येते. ब्लाऊज हा 14 ते 15 उंची आहे ब्लाऊजची. तर या ठिकाणी बघा नेहमीप्रमाणे आपण टक्स घेतो त्याप्रमाणे. आता बाकीचं ब्लाऊज पूर्ण उसवलाच नाही आहे, की काही काही आपल्या स्वतःच्या मापानुसार मला फिटिंग करायला सांगतात, म्हणजे पूर्ण ब्लाऊज तयार करावा लागतो. तर या ठिकाणी अर्जंट द्यायचा होता, त्यामुळे मी डायरेक्ट करते जसा ब्लाऊज आहे त्याच्यावरती. आता मागील टक्स घेतला, आता पुढील टक्स घेते. त्यासाठी व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घेतला. तर गळा व्यवस्थित बरोबर शोल्डरला ठेवून घेतलं, मग सगळं असं चेक केलं. त्यानंतर टक्स उंची घेतली, छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच घेतले, तर या ठिकाणी 10वरती मार्किंग आली. त्यानंतर या ठिकाणावरून 4 इंच घेतले, खालच्या साईडला 3.5 3.5 3.5 नंतर अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला टक्स अंतर घेतले. त्यानंतर दोन्ही टक्स बरोबर येण्यासाठी असा छाप करून घेतला. आता छाप केल्यानंतर दुसरीकडला सुद्धा डार्क करून घेते, जेणेकरून आपल्याला टक्स शिवायला सोपं जाईल. आता हे टक्स शिवून घ्यायचे, मग टक्स उंची आपली जी आहे त्याच्यावरतीच आपण हे टक्स घेतोय. आता हा अर्जंट ब्लाऊज आपण करून देतोय तरी त्यांचा वेळ भागून जाते. त्यानंतर पूर्ण चेक करायचं, तर म्हटलं भाईला बघितलं, भाईला सिंगल शिलाई होती, मग त्याच्यावरती पण मी डबल शिलाई आता करून देते. जिथं जिथं वाटतं तिथं तिथं मी लगेच त्याच्यावरती डबल शिलाई करून द्यायला लागले त्यांना, म्हणजे जेणेकरून आपला पूर्ण ब्लाऊजच होतो, फक्त आपल्याला जोडायचं आणि कटिंग करायचं काम नाही. मग साईडला पण शिलाई करून घेतली, कारण की फिटिंगचं माप टाकताना आपल्याला कुठली अडचण यायला नको. मग यासाठी काय केलं, मग मी दंडघेर घेतला त्यांचा, कमरघेर घेतला, मोंडाघेर घेतला. आता या ठिकाणी बघा हुकचे घरं नव्हते, तर त्या ठिकाणी मी हुकची घरंसुद्धा पट्टी दुमडून घेतली आणि या ठिकाणी मार्किंग करून घेतली. तर ह्या ठिकाणी 4 लुकची घरं करण्यासाठी मी मार्किंग केली.
आपण नेहमी करतो त्याचप्रमाणे, एवढंच की झटपट आपला हा 15 ते 20 मिनिटामध्ये अर्जंट ब्लाऊज फिटिंग करून देते. असं कधी आलं तर फक्त डायरेक्ट त्यांचं अंगावरून कमर घेर घ्यायचा, मोंडा घेर घ्यायचा, दंडघेर घ्यायचा आहे तसा ब्लाऊज. ब्लाऊज शिवताना बाही उंची बघायची, ब्लाऊजची उंची बघायची, मग कुठून आपल्याला फिटिंगचं माप घ्यायचं ते अंदाज घ्यायचा. आता या ठिकाणी बघा लुकची घरं झाली. आता आपल्याला कमर घेर पूर्ण असं चेक करून घ्यायचा, मग बरोबर आहे का नाही, मग आपला कमर घेर किती आहे त्यानुसार मोंड्यामध्ये फिटिंग, जसं आपण पूर्ण तयार ब्लाऊज झाल्यानंतर फिटिंग घेतो त्याप्रमाणे घ्यायची. परत ब्लाऊज चेक केला, चेक केल्यानंतर लक्षात आलं अरे शोल्डर थोडंसं तिथं उसवलेलं आहे, म्हणजे शिलाई अशी लूज दिसत होती. मग लगेच मी त्याला शोल्डरलासुद्धा शिलाई करून घेतली. तर या ठिकाणी बघा झटपट आपला ब्लाऊज फिटिंग झाला घागरावरचा. आता पूर्ण ब्लाऊज बघून घेऊया. तरी मी जाताना त्यांना घालून बघा म्हणणार आहे, जर कुठे त्यांना लूज वाटला काय केलं, कारण की आपण हे डायरेक्ट आपण आहे त्या ब्लाऊजवरती फिटिंगचं माप टाकलेलं आहे. आणि मागचं बघा असे लटकनसुद्धा आहेत, म्हणजे त्यांचे कपड्याचेच बनवलेले. पूर्ण आपला ब्लाऊज तयार झाला झटपट फिटिंगमध्ये. तो घातल्यानंतर कसा दिसतो ते बघा. पूर्ण अशा पद्धतीने ब्लाऊज झाला तर झटपट बघा फिटिंग आपली तयार.